भाऊ, काय सांगशील आजचा कोलब्यांचा?
मस्त एकदम, अनुभव खूप चांगला आहे. या लोकांनी खूप कोळंब्या पकडलेल्या आहे.
मेहनत मेहनत.
खूप मेहनत करून आनंद पण खूप झालेला आहे.
साफ केलेला आहे, घाण्याच्यातली काठ्या पाला काढलेला आहे. आणि कोलब्या बघा, कालोख पडला, चौथा झोल आहे आपला, चौथा काय पाचवा झाला. आणि कोलब्या बघा मित्रांनो, हा बघा चिंबोरा पण बघा बारीक आहे, दिसलं नाही आम्हाला. जर आता ही कोलबी साफ करताना चावला असता तर रगत काढला असता. हे बारीक चिंबोरेच जास्त चावतात मोठ्या चिंबोरीपेक्षा. यांना आम्ही घाबरतो, मोठ्या चिंबोऱ्यांना घाबरत नाही. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो ते म्हणजे येंडीला कोलबी पकडायला. आणि पाठी बघू शकताय, मुंबईवरून विरारवरून दोन पाहुणे आलेत, रवी दादा आणि आमचा प्रज्वल दोघं. आणि आपल्या मागे एक येंडी आहे, ते देखील कोलबी पकडण्यासाठी चाललेले आहेत. आणि पुढं आहे तो म्हणजे इकडे ललित. तर बघूया आजची व्हिडिओ कशी धमाकेदार होते ते. रात्रीची फिशिंग असते येंडीची बोललात तर. कोलबी जेव्हा कालोख पडतो तेव्हाच कोलबी जास्त प्रमाणात भेटते. आणि आजची आपली फिशिंग ही रात्रीची होणार आहे. तर बघूया व्हिडिओमध्ये जर कोणी नवीन असाल.
मुंबईकर शिकाऊ आले.
आणि दोन मुंबईकर शिकाऊ आलेले आहेत, बघू.
बघू शकता वाट किती खडतर आहे चालायची. पण म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
बरणी घेतले, बरणी.
बरणी बघा.
कोलबी कोलब्याच भरून काढू, बरणीभर कोलब्यांचाच काम काढू, काम 50 करून टाकू.
पुढे चाललाय तो ललित भाई.
बघू शकताय कसं वातावरण आहे, मस्तपैकी वाजलेत ते आता 6:45 वाजत आलेले आहेत. आणि थोड्या वेळात कालोख पण पडेल. एक आपण 10-15 मिनटं वर थांबणार आहोत. आणि जसा कालोख पडेल तसं आहे बघा, ही छोटीशी चली आहे आणि तिकडे थोडी मोठी खाडी आहे. त्या मोठ्या खाडीत आपण ही एंडी आणलेली आहे. त्या एंडीने आपण कोलबी मासे पकडणार आहोत. आणि बघूया, बरेच दिवस गणपती असल्यामुळे कोण आलेला दिसत नाही, मिळण्याची शक्यता जास्त आहे. आणि बघूया विरारवरून रविदा आलेला आहे आणि आपला नेहमीचा पार्टनर ललित, याला तर तुम्ही ओळखताय. मित्रांनो, जर व्हिडिओमध्ये जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ.
शेअर करा आणि लाईक करा.
लाईक करा.
हा.
हे सोडून देऊ ना आता.
थांबा रवी दादा.
ही आहे ती म्हणजे आपली एंडी. आणि मस्त आता कालोख पण पडेलच थोड्या वेळात. ही आपली आहे ती एंडी आहे. हा एंडीचा असा प्रकार असतो. बघू झोला आपण पहिला मारून काय भेटतो तर ललित आणि
ते तिकडनं येते.
एंडीच्या पाठी नका चालू.
हम्म.
इकडे ह्या साईडला.
हो. अशा प्रकारे आपली ही एंडी मासेमारीचा हा प्रकार आहे. आणि या एंडी मासेमारीला काय तुझ्या गोप्रो आणायला पाहिजे होता.
डोक्याला लावला.
मग असा
चालणं बिल हा इकडे जातय, पाण्याला घाबरतय ह्यो.
पाण्याला घाबरे, मोबाईलला जायचा जो मोबाईल.
भिजला तर चालतो तो.
नाही मोबाईल. बघूया आता आपण एक थोड्या वेळात एक 2-3 मिनिटं अशी ही एंडी झोलल्यानंतर ही उचलली जाते. दाखवू तुम्हाला कशी प्रकार आहे हा. एक दोन व्हिडिओ आपल्या बघितला असेल एंडीच्या. आणि एंडीच्या प्रकाराला पहिला झोला मार ना, मित्रांनो बघा, पहिला आपण झोला उचलत आहोत. मस्त एंडी पण आपण लावून घेतलेली आहे.
थांब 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 थांब.
तर बघूया आपल्याला. थांब परत.
काय आहे आपलं पण घे.
हो.
आपण दोघं.
असा हा एंडीचा प्रकार असतो झोलण्याचा. बघूया, या एंडीच्या प्रकाराला सर्व प्रकारची मच्छी मिळते, म्हणजे बारीक कोलबीपासून ते मोठे जिताडापर्यंत या एंडीला मासे भेटतात. आणि सर्व ठिकाणी तुम्हाला ही एंडी मासे मारीचा प्रकार हा बघायला भेटेल.
तर कचरा किती असतो
बघूया आता आपल्याला काय काय कोलब्या तर दिसतात आपल्याला.
काय सापडलाय.
आलेला जस जसं मित्रांनो रात्र होत जाईल तशी कोलबी ही भरपूर भेटते.
वरस.
नाही बघा, मस्त वरस आले ना कोलब्या आल्या. वरस बघा पहिल्या झोलेला हे बघा मस्त. मित्रांनो कोलब्या पण आपल्याला आलेल्या आहेत ना. कोलब्यांची साईज पण बघा.
ते तिकडे तुझ्या हाताखाली एक आहे बघ.
चांगलं भेटेल, टेन्शन घेऊ नको, काय जाणार नाही, पण एकदम लिंग लागेल, चालेल.
हे बघा मित्रांनो,
या अशा आम्ही चिंगला पकडलेल्या आहेत.
चिंगल्या नाही, कोलब्या.
आडवी नको, आडवी घे.
कोळंबे.
आडवीच आहे ती.
हे बघा, हे अशा मस्त कोलब्या आपल्या पहिल्याच झोलाने एक जवळपास 10-15 कोलब्या आपल्याला आलेले आहेत. म्हणजे मीच 10-15 पकडले आहेत, ललितने एक वरस आलेले आहेत.
जाऊ दे, जाऊ दे.
आणि कोलबीची साईज पण मस्त आहे मित्रांनो. ही कोलबी आपल्याकडे खाडीची कोलबीला बोलतात आणि ही कोलबी आपल्याकडे 400 ते 500 रुपये किलोने विकली जाते. आणि ही जवळपास एक 12 ते 13 तास जिवंत कोलबी राहते. जर हिला जर तुम्ही अशी पाल्यामध्ये ठेवलीत किंवा ओल्या फडक्यात ठेवलीत तर ही 14-15 तास जिवंत राहते, म्हणून हिला जास्त मागणी आहे.
मास
आणि ही क्वचित भेटते कोलबी, अशी खाडीतली कोलबी.
मास
फुल खाल्लेला मासा हा शरीरासाठी पौष्टिक आहे, पण त्याला सोडून देतो.
<laughs> मोठा झाल्यानंतर का.
मित्रांनो आपला हा दुसरा झोला. पहिल्या झोल्याला आपल्याला मस्त आल्या, एक जवळपास 20-25 कोलबी आल्या मोठ्या साईजच्या, एक वरस मासा आला.
तो हलवलाच ना, ही टीम जागा इथं कोलबी येऊन बस.
बघूया आपल्याला आता पुढं आपल्याला हे पूर्ण 2 चाले आहेत एवढ्या मोठ्या, तर 2 चाले आपल्याला झोलायचे आहेत.
तिथं पाणी हलवलं ती येईल समजा.
आणि किती कोलबी आपण पकडतोय ते देखील तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. बघा रविदा पण बघा पहिल्यांदा आलाय, इकडे प्रज्वल पहिल्यांदा झोलाला आले आहेत, पण ते देखील मजा खूप घेतात या अशी मच्छी पकडण्याची.
मी पहिल्यांदा नाही आलोय.
प्रज्वल पहिल्यांदा नाही आलाय, रविदा पहिल्यांदा आलाय. प्रज्वल माझ्यासोबत भरपूर वेळा आलाय. फर्स्ट आपली यूट्यूबला व्हिडिओ आहे ती प्रज्वल आणि मीच काढलेली आहे, त्याच्यामुळे प्रज्वलला तुम्ही ओळखतच असाल.
आताच नंतर पाठवला तरी चालेल.
जुन्या व्हिडिओ बघायला लागतील त्यासाठी, चाळून चाळून.
बघूया मित्रांनो दुसरा झोला काय भेटते ते. प्रज्वल खोटा आहे.
उचल.
मस्तपैकी कालोख पडायला पण लागलेला आहे आणि पहिल्या झोल्यापेक्षा आपल्याला ह्या दुसऱ्या झोल्याला बऱ्या प्रमाणात कोलब्या आल्या, म्हणजे डबल कोलब्या आल्या. जसा कालोख पडेल तशी ही कोलबी जास्त प्रमाणात भेटते. बघू तर आज आपल्याला किती कोलबी भेटते. आणि आपला हा तिसरा झोला आहे. बघा कोलब्या पण उडतात आपल्या. पाणी जाम कमी असल्यामुळं आपल्याला बसून चालायला लागतंय, बसून ही मच्छी मारी करायला लागते, कारण लावसच नाही.
आता बरोबर घेतलं.
काय घेतलं?
वरण चालला सुसाट.
मारायला चिखल बघ. हा. भरपूर मित्रांनो दमाला होत आहे, कारण चिखल भरपूर आहे, पाणी कमी आहे. बघा एकदम
वरच आले पुढे.
कमरेपेक्षा पाणी आपल्या कमी आहे. आणि कोलबी मस्त, जेव्हा पाणी कमी असतो तेव्हा कोलबी आपल्याला भरपूर भेटते. तुम्हाला दाखवतो आपण कोलब्या कशा पकडतो ना, कोलब्यांचा
कडक कडक आले पाहिजे.
कसं काम करतो बघा. आपण पोचा पकडलेला आहे.
पोचा मॅन.
पोचा.
तसं आहे नांग्यांवाला पोचा.
मासे पण घे.
बोल त्याला.
बोईट दाखव. हे बघा असे भरपूर प्रकारची मासेमारी केली जाते. हे बघा हा मासा आहे आपला. त्यानंतर हे बघा ही चिमण्याची पेहर बारीक, हे बघा चिमण्याची बारीक पेहर आहे, तो बोईट आहे. या एंडीला बोललात तर सर्व प्रकारची मच्छी भेटते, छोट्या माशापासून ते मोठ्या
घे चल.
थांब जरा.
माशापर्यंत.
पहिल्या इंडीला घेतलेला टिपताना.
मग एकदा घेतलं तर एकदाच दाखवशील रासभर.
कसले उड्या मारतात ना.
मित्रांनो कोलबी बघा, कोलबीची
धुताना हात फाटता ना.
साईज पण मोठी आहे. आणि जेव्हा आपण ही कोलबी साफ करतो तेव्हा हिचे कुस लागायचे चान्स भरपूर असतात. बघ चिंबोरा आलाय सुद्धाच नाही मित्रांनो. बघा चिंबोरा पण बघा बारीक आहे, दिसलं नाही आम्हाला. जर आता ही कोलबी साफ करताना चावला असता तर रगत काढला असता.
प्रज्वल काढशील? आहे आहे.
हे बारीक चिंबोरेच जास्त चावतात मोठ्या चिंबोऱ्यापेक्षा. यांना आम्ही घाबरतो, मोठ्या चिंबोऱ्यांना घाबरत नाही.
प्रज्वलला घेतला चल.
कालोख पडलेला आहे आणि कोलब्या बघा आपल्याला कसले आलेले आहेत. आणि बोईटं बघा, बोईटं पण भरपूर येतात, पण ही बोईटं अशी लागतात. हे बघा, हे बघा ही बोईटं अशी लागलेली आहेत. हे बघा हा पण बोईट बघा, त्यानंतर हा पण बोईट बघा, अशी लागतात. हे काय आपण घेणार नाही. आणि कोलबी बघा झोल्याला जवळपास 200 रुपयाची आपल्याला कोलबी आलेली जिवंत. आम्ही फक्त आता पाला पाला साफ करतो आणि कोलबी टाकतो. दाखवतो तुम्हाला किती आल्यात त्या. बघा मित्रांनो आपण कोलब्या साफ केलेल्या आहे, घाण्याच्यातली काठ्या पाला काढलेल्या आहे. आणि कोलब्या बघा कालोख पडला, चौथा झोला आपला, चौथा काय पाचवा झोला. आणि कोलब्या बघा 200च्या आपल्या कोलब्या आलेल्या आहेत. आणि कोलब्यांची साईज बघा, बोललो होतो ना जसं रात्र होते तशी कोलबी आपल्याला ही भरपूर भेटायची सुरुवात होते. सुरुवात झाली कोलबी भेटायची. बघा मस्तपैकी आपल्या 4-5 झोल्यामध्ये जवळपास 1-1.5 किलो आपण कोलब्या पकडलेल्या आहेत.
मित्रांनो बघा, आपण आता निघायच्या तयारीत आहोत आणि आपल्या कोलब्या बघा कसल्या आलेल्या आहेत. हे बघा, पूर्ण एंडीत कोलब्याच कोलब्या आहेत, पोचे आणि कोलब्या, आणि सगळी एकदम खाडीची कोलबी. मोठी कोलबीची साईज पण बघा कसली साईजची कोलबी आहे. आणि पेरीचे पोच्याने वर पोचे वर.
डब्बा बघू शकता.
जिथं आपण मित्रांनो सुरुवात केली ती मच्छी पकडायला या एंडीची, तिथंच आपण शेवटचा झोला घ्यायला आलोय. पहिला सुरुवात पण इथूनच केली आणि पूर्ण सर्कल असा राऊंड मारून आलो त्याच जागेवर उतरायला.
किती किलोमीटरचा राऊंड?
जवळपास 2 किलोमीटर आपण मच्छी पकडली अशी पाण्यात ना. बघू आता, दाखवतो तुम्हाला.
2 किलोमीटर जायला, 2 किलोमीटर यायला.
2 ना, 1 किलोमीटर जायला, 1 किलोमीटर यायला. बघा मित्रांनो, शेवटचा झोला. बघू कोलब्या किती आल्यात. आणि मस्त कोलब्या आज आपल्याला पण भेटलेले आहेत. कोलब्यांची साईज पण मस्त आहे, मोठी.
कोलबी व्यवस्थित कडक आला असेल अजून.
मस्त पण आलेली आहे.
घालवशील बाबा. 100च्या 100च्या 100%
हाय हाय हाय.
हे बघा मित्रांनो, कोलबी बघा. थांब रे इथं. हे बघा, कोलबी तुम्हाला दिसत असेल, कोलबी दिसत असेल तुम्हाला. कसली मोठी साईजची कोलबी आहे. तिकडे पण दाखवा ललितच्या हाताजवळ. ही रात्रीची कोलबी पकडायला ही अशी मजा असते.
वरती पण आहे ललित.
कोलबी बघा, जवळपास आपल्याला 2 कालवणाच्या अशा कोलबी आलेल्या आहेत. हे बघा, पूर्ण कोलबीच आहे आणि कोलबीची साईज पण बघा, सगळी मोठ्या साईजची कोलबी आलेली आहे. चला हे बघा, दाखवतो तुम्हाला साईज बघा कोलबीची फक्त.
ललिता सर जवळ घे.
हे बघा, पोचे कोलबी मिक्स सगळे. हे बघा मित्रांनो, कोलबीची साईज पण बघा, हे बघा कसली आहे.
हे बघ कोळंबी बघ. ललित दाखव तुझ्या पण हातची.
हे बघा, एक गेलेली आपली कोलबी उडी मारून.
बंद कर.
मित्रांनो बघू शकताय, तुम्हाला दाखवतो आपल्याला किती कोलब्या भेटल्यात त्या. पोतून हे बघा, तिला बॉटल का, हां चावी आपल्या बघू बाईकच्या फक्त संपलं ना.
चाव्या पण आहे ना. हा. संपल्या. डबा पण धुवून घेऊ काय?
नवरत्न की क्या खास बात है.
हां
पण डबा पण साफ करतो ना कचरा.
थांब रे, कोलब्या असतील का बघ.
लो बोल.
मित्रांनो बघू शकताय, आज रविदा आपल्याला आलता. रविदा, अनुभव काय सांगशील आजचा कोलब्यांचा?
मस्त एकदम अनुभव खूप चांगला आहे. या लोकांनी खूप कोळंब्या पकडलेल्या आहे. म्हणजे खूप मेहनत करून आनंद पण खूप झालेला आहे.
मेहनत मेहनत.
मित्रांनो बघू शकता नाही बघा, आपल्याला 2 कोलब्या करपारे भेटलेले आहेत, टायगर प्रॉन्स. आणि इकडे आपल्या कोलब्या बघा, जवळपास 5 ते 7 किलो आपल्याला कोलबी भेटलेली. आणि कोलबीची साईज पण बघा, हे बघा नुसत्या कोलब्या आहे बघा, दाखवतो तुम्हाला. जरा दाखव उचलून तिकडनं कोलब्या.
ललितकडे पण मार कॅमेरा.
हे बघा या कोलब्या, तर कोलब्या बघा तुम्ही कसले आपल्याला भेटलेले आहेत.
तेव्हा बाहेर जात आहेत बघ ललित.
काम झालंय काम.
काम फिट केलेलं आहे आपण. आणि मित्रांनो, ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो, ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तेव्हापर्यंत तुमच्यासाठी अशाच व्हिडिओ आम्ही घेऊन येऊ. तेव्हापर्यंत धन्यवाद.
नेक्स्ट व्हिडिओ लवकरात लवकर टाकू आपण.